गाई वासरांना कत्तलीसाठी नेणाऱ्या वाहनास अडवून ahmednagar शहरातील गोरक्षकांनी त्यांची सुटका केली आहे.
ahmednagar शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत कत्तलीसाठी 25 ते 30 जनावरांना घेऊन जाणाऱ्या वाहनाला अडवत गोरक्षकांनी सुटका केली आहे. तर कत्तलीपासून रोखत या जनावरांना जीवनदान दिलंय. मात्र यात 2-3 वासरांचा वाहनात जीव गुदमरून मृत्यू झालाय. गोरक्षकांनी संबंधित जनावरं आणि वाहन कोतवाली पोलिसांच्या ताब्यात दिली आहेत. तर अवैध कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात गायींची वाहतूक होतीये. त्यातच एका मोठ्या वाहनात कत्तलीसाठी गोवंश जातीच्या जनावरांची वासरांची अवैध वाहतूक होत होती. या वाहनात जनावरं बांधण्यासाठी कड्या लावण्यात आल्या होत्या. जनावरांना हवा ऑक्सिजन मिळावा म्हणून सोय देखील करण्यात आली होती. तसेच या जनावरांचा आवाज बाहेर येऊ नये याकरिता या वाहनात टायरचा वापर करण्यात आला होता. तसेच जनावरांच्या तोंडाला चिकटपट्टीही लावण्यात आली होती. कत्तलीसाठी अवैधरित्या वाहतूक करत असताना या वाहनात 2-3 वासरांचा जीव गुदमरून मृत्यू झालाय. तर विशेष म्हणजे गोरक्षकांनी जनावरं घेऊन जाणारं जे वाहन अडवलं त्याच वाहनावर आणि वाहन चालकावर या आधी देखील कारवाई झाली आहे. मात्र तरी देखील ते गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक करतच आहे. त्यांच्यावर कठोर कारवाई प्रशासनानं करावी अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे.
जय शिवराय. आज कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अहिल्यानगर शहरातील आणि तालुक्यातील काही गोरक्षकांनी मिळून 20 ते 25 जवळपास 30 वासरांचा जीव वाचवलेला आहे. आणि त्या वासरांना कत्तलीसाठी घेऊन जात असताना ही प्रोफेशनल गाडी म्हणजे अतिशय गुन्हा घडवण्याच्या हिशोबाने जी गाडी बनवली गेली आहे अशा गाडीला पकडण्यात त्यांना यश आलेलं आहे. हे संपूर्ण श्रेय हे गोरक्षकांचं आहे. रात्रंदिवस जागून हे गोरक्षक कंटिन्युअसली कायद्याला मदत होईल अशी कारवाई करत असतात आणि कसायांपासून ह्या जीवदान गोवंशाला जीवदान मिळवून देण्यासाठी झटत असतात. आज त्यांना सगळ्यांना याच्यात यश आलं आणि आज जवळपास 25 ते 30 वासरं त्यांनी जिवंत स्वरूपात पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेली आहेत. गाडी ताब्यात दिलेली आहे. ही गाडी जर तुम्ही बघितली तर प्रोफेशनली हिला मागच्या वेळेस पण हिच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. ह्या गाडीच्या ड्रायव्हरवरती, क्लीनरवरती गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा हा वाहतूक करतोच आहे. आणि वाहतुकीच्या दरम्यान यांनी गाडी बनवलेली आहे व्यवस्थित, गाया बांधण्यासाठी कड्या लावलेल्या आहेत, श्वास मिळण्यासाठी त्यांना वरून कट केलेलं आहे, जनावरांचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून त्याला व्यवस्थित गाडीला टायर फाडून लावलेले आहेत साईडनी. आणि हे एवढे प्रिकॉशन घेऊन सुद्धा वासरांच्या आणि गायांच्या आवाज येऊ नये, त्यांनी ओरडू नये म्हणून तोंडाला चिकटपट्टी बांधली जाते. आणि बघा, एवढं सगळं करून सुद्धा ते वासरं इतके कोंबले जातात, त्याच्यामध्ये इतक्या गाया भरल्या जातात की एकामेकाच्या चेंगरा चेंगरीत हे वासरं मेलेले आहेत. तर याच्यावरती प्रशासनाने कठोर कठोर कारवाई करून कडक गुन्हे दाखल केले पाहिजे, जेणेकरून ह्या गाड्या परत पुन्हा रस्त्यावर आल्या नाही पाहिजे. आणि हे ज्यांनी हे पहिल्यांदा कृत्य केलं आहे, दुसऱ्यांदा कृत्य केलं आहे, कोर्टासमोर पोलिसांनी यांची सगळा लेखाजोखा मांडून यांना कडक कारवाई करण्यात यावी.
जय गोमाता, जय श्रीराम. आपण या गाडीमध्ये पाहतात 10-12 कड्या आहेत. हे 10-12 जनावर कोंबड्या आहेत त्या गाडीमध्ये. हे वासरं पडले, ते वासराच्या चिकट टेप मुलांनी या ठिकाणी काढलाय. चिकट टेप लावल्यामुळे वासरांची या ठिकाणी हत्या या ठिकाणी झाली. हे वासरं जर पाहता, हे वासरं एक एक दोन दोन दिवसाचे वासरं कसं या ठिकाणी विकत घेतात, त्याच्यावर कसं आहे बरोबर शेतकरी पण जबाबदार या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाप करू नये आणि कसायावरती गुन्हेगारांवरती कडक कारवाई व्हावी अशी प्रशासनाकडे आम्ही मागणी करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.